भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार तसेच मागील व या सरकारच्या काळातील सर्व पुरस्कार एकत्रित देण्यावर लवकरच अंमलबजावणी करू, असे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिले. काँग्रेसचे आमदार वर्षा गायकवाड यांनी चर्चेदरम्यान विधानसभेत या संदर्भात प्रश्न उपस्थित केला होता. त्याला उत्तर देताना फडणवीस यांनी ही माहिती सभागृहाला दिली.
4.5 वर्षापासून सामाजिक न्याय विभागाचा जो आहे तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारचं वितरण झालेलं नाहीये. त्यामुळे आपल्या माध्यमातून सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी विनंती करते की या संदर्भामध्ये त्वरित कारवाई व्हावी आणि 4.5 वर्ष म्हणजे खूप झालेले आहेत मला वाटतं, त्यामुळे तुम्ही लवकर याच्यावरती निर्णय घ्यावा अशी माझी आपल्याला विनंती आहे.
वर्षा त्यांनी सांगितलं ही वस्तुस्थिती आहे. 4.5 वर्षापासून या ठिकाणी हे पुरस्कार झालेले नाहीत. मागच्या सरकारच्या काळातले आणि या सरकारच्या काळातले सगळे पुरस्कार एकत्रित देण्याच्या संदर्भात कालच या संदर्भातली बैठक माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली होती. मात्र काल मराठी भाषा गौरव दिनाचा कार्यक्रम हा लांबल्यामुळे ती बैठक पूर्ण होऊ शकली नाही. त्यामुळे मुख्यमंत्री याच आठवड्यात पुन्हा वेळ देणार आहेत आणि त्या बैठकीमध्ये याचा निर्णय होणार.